मित्रांनो, तुम्हाला कुठं पण फिरायला जायचं असेल तर तुम्ही उन्हामध्ये जाऊ शकता, पावसामध्ये जाऊन काहीच अर्थ नाही. तुम्ही पावसाची मजा घ्यायला जाता कारण तुम्हाला ते पावसाची मजा घ्यायची असते, खरं पाऊस तुमची मजा घेतोय हे तुम्हाला कळत नसते. नदी नाल्यातून असं पाण्यामधून समुद्रातून तुम्ही वाहून जाता, तुमच्या जीवाची तुम्ही पर्वा करत नाही. तात्पर्य काय तुम्हाला सांगायचं म्हणजे तुमचा जीव तुम्हाला महत्त्वाचा आहे काय तुम्हाला नदी नाले समुद्र महत्त्वाचे आहेत? तुमची पोरं बाळं घेऊन जाता, त्याच्यामधून तुम्ही वाहून जाता. असे किती तर सोशल मीडियावर दररोज बातम्या दाखवत आहेत, तरीसुद्धा तुम्हाला ह्याचं काहीच पडलेलं नसतंय. जाणून बुजून तुम्ही असं स्वतःचा जीव दिल्यासारखं होतं आहे. पाऊस का तुम्ही घरी राहून पण बघू शकता, शेतामध्ये गेलं तरी पाऊस दिसतोय, तुमच्या घरातून दारातून खिडक्यामधून पाऊस दिसतोय. ते धबधबे नाले तुम्ही उन्हामध्ये जाऊन थोडं असलं तरी बघू शकता. आपल्या जीवापेक्षा काहीच महत्त्वाचं नसतंय. जर व्हिडिओ आवडला तर धन्यवाद.